10 कॉमन मनी मिस्टेक. अशा कोणत्या मिस्टेक्स आहे मोस्ट ऑफ the professional आपल्या पैशा रिलेटेड आपल्या जीवनामध्ये करतात? अशा 10 महत्वाच्या इम्पॉर्टंट कॉमन मिस्टेक्स आपण डिस्कस करणार आहोत आणि त्या मिस्टेक इम्प्रूव्ह कशा करू शकतो हे सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. म्हणून बघा, व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कम्प्लीट क्लिअरिटी येईल की त्या 10 कोणत्या मिस्टेक्स आहे आणि त्या कशा इम्प्रूव्ह करायच्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की 10 कॉमन मनी मिस्टेक आणि त्या कशा प्रकारे इम्प्रूव्ह करू शकतो हे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. पहिली आणि महत्वाची मनी मिस्टेक जे मोस्ट ऑफ the professional करतात, नो बजेट. बघा, पैसे प्रत्येक व्यक्ती आपण कमावतोय आणि आपल्याला ते कमवावे लागतात, बट त्याचं प्रॉपर बजेटिंग असेल ना तर तो पैसा राईट पद्धतीने आपण वापरू शकतो, राईट? जसं की तुम्ही म्हणाल बजेटिंग म्हणजे काय हो सर, तर सिम्पल प्रोसेसने सिम्पल एक्झाम्पल सोबत सांगतोय. As per financial thumb rule 50-30-20, 50% तुम्ही कमावलेला पैसा त्यातून 50% तुम्ही तुमच्या गरजेच्या गोष्टी इसेन्शियल एक्सपेन्सेससाठी खर्च करा, 30% तुम्ही तुमच्या लक्झरियस लाईफस्टाईलसाठी तुमच्या वॉन्टसाठी तुम्ही खर्च करा आणि 20% तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी, म्हणजे जे काही तुमचे भविष्यातील ध्येय आहेत, मुलांचं शिक्षण, रिटायरमेंट, घर घ्यायचंय, कार घ्यायचंय, त्यासाठी गुंतवण्यासाठी त्याला बाजूला ठेवा. अशा प्रकारे तुम्ही बजेटिंग करू शकता 50-30-20. आणि एवढंच नाही, तुम्ही बजेटिंगसाठी वेगळे वेगळे ॲप सुद्धा वापरू शकता, जसं की वॉलेट आहे, त्या ॲपमध्ये तुम्ही बजेट एक्सपेन्स ट्रॅक करू शकता. त्याचसोबत एक गुड बजेट म्हणून पण आहे. अशा प्रकारचे वेगळे वेगळे ॲप सुद्धा आहेत जे तुम्ही वापरू शकता बजेटिंगसाठी. Mistake number 2, not saving enough. कमावून होणार नाही, कमावल्यानंतर त्याला सेव्ह सुद्धा करावे लागतील आणि सेव्ह केले तर तुम्ही इन्व्हेस्ट कराल आणि इन्व्हेस्ट कराल तर तुमचे आर्थिक ध्येय अचीव होतील. म्हणून सेव्हिंग महत्वाची आहे. सेव्हिंग कराल तर इन्व्हेस्ट कराल आणि इन्व्हेस्ट कराल तर तुमचे ध्येय अचीव होतील. सेव्हिंग 10 ते 20% मिनिमम तुमच्या इन्कमच्या करायला सुरुवात करा. Money mistake number 3, high interest debt. Most of the professional लोनवर लोन, लोनवर लोन घेत जातात आणि एक काळ असा येतो की सेव्हिंग होत नाही. लक्षात घ्या, जेवढेही high rate of interest loan आहे हे माणसाचे शत्रू आहे आणि जे काही high rate of interest loan आहे याला तुम्ही लवकरात लवकर नील करायला पाहिजे, जसं की क्रेडिट कार्ड असेल, पर्सनल लोन असेल, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त पैसा सेव्ह करू शकाल आणि लवकरात लवकर तुमचे आर्थिक ध्येय अचीव करू शकाल. म्हणून हाय रेट ऑफ इंटरेस्ट वाला लोन ठेवू नका, लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही त्याला नील करण्याचा प्रयत्न करा. Mistake number 4, not investing. आता जसं की मी लास्ट मिस्टेकमध्ये सांगितलंय not saving enough, तसंच मी सांगतोय not investing म्हणजे काय? अरे सेव्हिंग केल्याने सगळं काही होणार आहे का? नाही. सेव्हिंग करून फक्त तुम्ही सर्वही करू शकाल, बट सर्वही करून जमणार नाही. आपल्या जीवनातले आर्थिक ध्येय सुद्धा अचीव करायचे आहे, जसं की मुलांचं शिक्षण, तुमचं रिटायरमेंट, घर घ्यायचंय, कार घ्यायची आहे, तर त्यासाठी इन्व्हेस्ट करावं लागेल. कुठे करू शकता? अरे सिम्पल सिम्पल ऑप्शन आहे, नॉलेज घ्या, म्युच्युअल फंड, थोडंफार स्टॉक मार्केट, जिथे तुम्हाला जमतंय, आणि स्मॉल स्मॉल अमाऊंट पासून इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. Money mistake number 5, lack of emergency fund. कोणतीही इमर्जन्सी आपल्या जीवनामध्ये येऊ शकते, जॉब लॉस होऊ शकतो, बिझनेस लॉस होऊ शकतो, घरामध्ये कोणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागू शकतं, त्यासाठी इमर्जन्सी फंड लागतो. तुमच्या महिन्याचा जो काही खर्च आहे इंटू 6 करा आणि तेवढा पैसा तुमच्या इमर्जन्सीसाठी गोळा करा. Money mistake number 6, over spending. Income 50,000 आणि खर्च 80,000, जमणार नाही, काय होणार? म्हणून खर्च कमी करा. ज्या गोष्टी कामाच्या नाहीये, अननेसेसरी एक्सपेन्सेस कमी करा आणि ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्यावर खर्च करा आणि उरलेला पैसा तुमच्या भविष्यातील जे आर्थिक ध्येय आहे ते अचीव करण्यासाठी इन्व्हेस्ट करा. Money mistake number 7, not monitoring credit score. तुमचा जो क्रेडिट स्कोर आहे हा तुमचा खूप महत्वाचा एक बायोडाटा आहे तुमचा. बघा, तुमच्या या क्रेडिट स्कोरच्या भरोशावर तुम्हाला लोन मिळतं. याच क्रेडिट स्कोरच्या भरोशावर तुम्हाला जीवनामध्ये म्हणजे फायनान्शियली जज केल्या जाऊ शकतं की तुम्ही स्ट्रॉंग आहात की पुअर आहात. आणि जर बँकिंग रिलेटेड तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुमचा क्रेडिट स्कोर बघितला जातो. म्हणून क्रेडिट स्कोर मॉनिटर करा. जे काही लोनचे EMI असेल ते तारखेवर पे करा. क्रेडिट कार्ड ड्यू डेट बरोबर चेक करा. मिनिमम अमाऊंट न भरता जेवढी अमाऊंट तुम्हाला भरायची आहे तेवढी अमाऊंट पूर्ण भरा. म्हणून क्रेडिट स्कोरवर लक्ष द्या, ही मिस्टेक करू नका. त्यासोबत mistake number 8, lack of retirement planning. प्रत्येकाला माहिती आहे आपल्या जीवनामध्ये हे फिजिकल बॉडी आज नाही उद्या काम करायची बंद करणार आहे. मग या रिटायरमेंटसाठी आपल्या स्वतःच्या थोडाफार पैसा सेव्ह करा ना. कशाला मुलाबाळांवर येणाऱ्या फ्युचरमध्ये आपण डिपेंड राहायचं, कशाला दुसऱ्यांवर डिपेंड राहायचं, कशाला दुसऱ्यांना उधार पैसे मागायचे, कशाला लोन काढायचं. म्हणून आजपासूनच थोडाफार पैसा लॉंग टर्मच्या ध्येयासाठी म्युच्युअल फंडमध्ये असेल, NPS मध्ये असेल, अशा ठिकाणी गुंतवा, जेणेकरून तुमच्या रिटायरमेंटसाठी इनफ सेव्हिंग राहील आणि तुमच्यावर बर्डन येणार नाही. Mistake number 9, not having enough insurance or not having proper insurance planning. खूप महत्वाचा पार्ट आहे. घरामध्ये जर तुम्ही कमावणारा एकटाच व्यक्ती असाल ना, तर तुम्ही नसताना अचानक जर कोइन्सिडेंटली आपल्याला काही झालं तर आपल्या परिवाराला कोणत्याही फायनान्शियल प्रॉब्लेममध्ये फेस करावे लागणार नाही फ्युचरमध्ये, असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या परिवारावर जर खरंच तुम्ही प्रेम करत असाल तर 4 महत्वाचे insurance, term insurance, health insurance, personal accident, critical illness हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि mistake number last and most important 10th, lack of financial goal. Most of the professional मी बघतोय इन्व्हेस्टमेंट करतात बट त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे फायनान्शियल गोल्स नसतात. लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंट करून फक्त होणार आहे का? नाही, त्या इन्व्हेस्टमेंटच्या मागे पर्पज असणं गरजेचं आहे. म्हणून इन्व्हेस्टमेंट करण्याआधी ध्येय ठरवा, त्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करा. पूर्ण क्लिअरिटी ठेवा की मला हे हे गोल माझं अचीव्ह करायचं आहे आणि या या गोलसाठी मी इथे इथे इन्व्हेस्ट करतोय. I hope तुम्हाला या 10 कॉमन मनी मिस्टेक कळाल्या असतील आणि त्या कशा इम्प्रूव्ह करू शकतो हे सुद्धा कळालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की याआधी तुम्ही कोणत्या मिस्टेक्स करून राहिल्या होत्या आणि मी कोणत्या मिस्टेक्स इथून पुढे करणार नाही. व्हिडिओ खाली कमेंट नक्की करायची जे मी तुमची पर्सनली वाचणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या गोष्टी शिकायला मिळतील. Till time, bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.